तर आम्ही जात ते छान वाटतं मला हे गळ्यातलं है ना.
हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आपला ब्लॉग आहे ब्लॉग नंबर 3, तिसरा ब्लॉग आहे आमचा, डे 1च आहे Mumbai दर्शनचा. तर आम्ही Mumbai फिरायलाच गेलेलो होतो आणि आता ही लोकल ट्रेन आहे. कुणाची फर्स्ट वेळ आहे, कुणाची सेकंड वेळ आहे, अशा प्रकारे Mumbai लोकलची आहे. माझी सेकंड वेळ आहे, कारण मी एकदा आणखी Mumbai ला गेलेली तेव्हा बसलेली होती. आणि मुलांची तर पहिली वेळच आहे, त्यांनी ना Mumbai बघितली ना Mumbai ची लोकल ट्रेन. आणि Mumbai मध्ये जर तुम्ही जात असाल तर लोकल ट्रेनमध्ये बसल्याशिवाय तुम्हाला Mumbai कळणार नाही. तिथली जी गर्दी असते आणि तिथे ज्या पद्धतीने लोकं जाण्या येण्याची जी गर्दी करतात आणि धक्के मारून, म्हणजे त्यांना इतकी घाई असते की खूप. आणि आहे तशी ती फास्टच आहे Mumbai, आपल्यासारखी काही स्लो नाहीच आहे. कारण खूप फास्ट लोकं असतात, खूप धावत जातात, धावत येणं आणि त्यांचा तो म्हणजे त्यांचं तिकडचं जे वातावरण आहे ते आपण नाही सहन करू शकत. मला नाही वाटत आम्ही तरी करू शकतो. तर इतकी फास्ट लाईफ आहे, खूप फास्ट आहे. त्यांना बिलकुल असं खायलासुद्धा वेळ नाही अशा प्रकारची आहे. आणि आम्हाला आता फिरायला जायचं होतं, तर आम्ही आता फिरायला म्हणून निघालो आणि म्हटलं चला लोकल ट्रेनची सुद्धा आपण सैर करूया. आमच्यासोबत काही म्हणजे मुलं वगैरे ते होते छोटे वगैरे, आणि आम्हीसुद्धा होतो, पण आमच्याबरोबर सिनियर सिटीजन्स वगैरे होते, तर त्याच्यामुळे त्यांच्यासाठी लोकल तर काही परवडणारी नव्हती.
आणखी
खूपसा प्रवास आम्ही टॅक्सीने सुद्धा केला, पण लोकल ट्रेनची मजा लोकल ट्रेनला असते, त्याच्यामुळे लोकल ट्रेननेसुद्धा केलेला. आणि जर तुम्हाला जायचं असेल आणि लोकल ट्रेनची म्हणजे तुमच्याकडे खूप लहान मुलं किंवा एखादी वयाची वगैरे तुमच्यासोबत जर असतील तर तुम्ही लोकल ट्रेनमध्ये जाण्याची वेळ जी असते ती 12च्या नंतर आणि 6च्या 5, 12 ते 5च्या दरम्यान तुम्ही लोकल ट्रेनची सवारी करू शकता, कारण तेव्हा थोडीशी गर्दी कमी असते. कारण ऑफिस टाईम आहे त्यांचा सकाळपासून 7 वाजतापासून ते 12 वाजेपर्यंत आणि सायंकाळी 5पासून तर मग ते 9-10 वाजेपर्यंत असतो. त्याच्यामुळे त्या टायमाला तुम्ही लोकल ट्रेनमध्ये जाऊ नका जर तुमच्यासोबत सिनियर सिटीजन्स किंवा लहान बच्चे पार्टी वगैरे असेल तर, कारण इथे खूप खूप गर्दी असते. 5-6च्या दरम्यान तर एवढी गर्दी असते की एक जण मागे राहून जाईल, एक जण समोर चालला जाईल असं असतं. आणि ते लोकं धावता धावता ट्रेनमधनं उतरतात, जे की आपल्याला जमत नाही. आणि आपण सोबत सोबत आम्ही जवळपास 10-11 लोकं होती आणि त्याच्याबरोबर काही सिनियर सिटीजन्स, काही मुलं होते. मुलं तर तसे छोटे आहे, पण तेही मुलंच आहे, काही झालं तरी ते त्यांचं असं असते, ऐकतं आपल्याला Mumbai माहीत.
हॉटेलमध्येच करणार आपण आलो असतो तर आता हॉटेलमध्ये इथं काय घर आहे का Mumbai ला आपलं? नाही, Mumbai ला आपण फिरायसाठी आलो तर बाहेरच करायला लागेल सगळं, आहे की नाही? आता लोकल ट्रेन झालं, वरती चढत आहोत, त्रास आहे. आई गं, इथं स्टेअर आहे, पायऱ्या ते चढायला आहे आयु.
चढणं न उतरणं, चढणं न उतरणं. घरी एवढ्या पायऱ्या चढत नाही, तिथे एवढ्या पायऱ्या चढायला लागतात. आज आपला स्पेशल ब्लॉग आहे, सांताक्रूज फर्स्ट डे Mumbai. मी त्या बोलायला सुद्धा. आज आहे आपला स्पेशल ब्लॉग, फर्स्ट डे आहे आपला आणि आम्ही फिरायला निघालो सांताक्रूज Mumbai.
तर आम्हाला आता जायचं होतं सांताक्रूज Mumbai ला आणि तिथे म्हणजे आता याने तर गेलो आम्ही लोकलनी आणि मग त्याच्यानंतर तिथे उतरल्यानंतर मग आता काही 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 रस्ता होता तो थोडासा पायांनी थोडंसं म्हणजे थोडंसं जवळ असल्यामुळे आम्ही पायदळ केला आणि त्याच्यानंतर मग बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर ॲटो वगैरे विचारले, कारण आता आम्हाला आणखी समोर म्हणजे फिरायला जायचं होतं. तर ॲटो वगैरे विचारले, पण ॲटोवाले खूप महाग म्हणत होते, कारण सगळेजण काय चालायच्या परिस्थितीत नव्हते आणि साईडने इतकी दुकान लागली होती, सोबत इतकी गर्दी की हद नाही. खूप दुकानं आणि खूप गर्दी, लोकांची गर्दी, त्या दुकानांची गर्दी आणि सोबत वरचा पाऊस, पाऊससुद्धा सोडत नव्हता. म्हणजे अगदी 5-5 मिनटाला येत होता आणि 5 मिनटाला जात होता. असं पूर्ण चिखल करून टाकलं होतं पूर्ण. आणि इथला Mumbai चा पाऊस तर अगदी अजब अजबच असतो, अगदी 5 मिनटात येतो आणि अगदी 5 मिनटात जातो. तर कोणी मागे पुढे राहिलं तर थोडा वेळ थांबून मग सगळ्यांना एकत्र एकत्र येऊन मग आम्ही आणखी समोरचा प्रवास करत होतो. कारण आम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही 3-4 फॅमिली होतो, त्याच्यामुळे प्रत्येक एक एक फॅमिली जी समोर गेली ती थोडा वेळ थांबायची आणि मागच्यांना येऊ द्यायची. आणि मागची मग वगैरे आले तर मग सगळेजण मिळून आम्ही एकत्र जायचो, कारण एवढ्या गर्दीमध्ये आपण हरवू नये किंवा म्हणजे एकमेकांपासून थोडंसं, कारण की आम्हाला गाड्या वगैरे किंवा काही करायचं राहिलं तरी आम्ही मिळूनच करत होतो. तर त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना एकत्र राहणं जरुरीच होतं. तर त्याच्यामुळे मग आता आम्ही एकत्रच येऊन मग आता आम्हाला समोरचा प्रवास करायचा होता. तर आम्ही आता बस वगैरे बघितल्या, पण बसची तिकीट तशी काही फारशी जास्त नव्हती आणि इथल्या बसही मस्त होत्या. म्हणजे इथे कंडक्टर बसमध्ये नव्हता, फक्त तो येऊन तिकीट काढायचा आणि मग चालला जायचा. तर आम्हाला इथे आता बस ॲटोवाल्याला विचारलं, ॲटो खूप म्हणजे खूप त्यांचे भाव होते, त्याच्यामुळे मग आम्ही बसनी गेलेलो. बसनी थोडंसं तिकीट कमी होतं आणि सगळ्यात स्वस्त होतं ते म्हणजे लोकल ट्रेन. तर अशा प्रकारे होती, अगदी 5 ते 10 रुपये तिकीट लोकलची होती. आणि मेन म्हणजे तुम्ही तिकीट काढाच, कारण तसं नाही काढलं तरी खूपसे लोक आहेत मला वाटतं जे नाही काढत, पण त्यांना माहिती आहे की कुठे उतरायचं. नाहीतर काय होतं कधी कधी आपण जर लोकांची तिकीट एक तर 5 रुपये आहे आणि ऑनलाईनसुद्धा होऊन जातं अगदी 5 मिनटात. जर तुम्ही नाहीच काढली आणि मग तुम्हाला समोर जाऊन तर तिथे जर TCने किंवा पोलीसवाल्यांनी पकडलं तर ते तुमच्यापासून दुपटी तिपटीने पैसे घेतात. त्याच्यापेक्षा तुम्ही आधीच 5 ते 10 रुपये तिकीट काही खूप जास्त नसते आणि खूप लवकर प्रवास होऊन जातो आणि सेफली प्रवास होतो. फक्त तिथे चढताना उतरताना जो त्रास होतो तो होतो.
बाकी काही नाही, बाकी मस्त आहे लोकल ट्रेनचा प्रवास, अगदी लवकर लवकर जातात. आणि महिलांसाठी स्पेशल राखीव असतात, त्याचबरोबर अपंगांसाठी राखीव असतात, तर असे डबे त्यांचे राखीव असतात. आणि सोबत बसचा प्रवाससुद्धा आणखी छान आहे, पण लोकल जाण्यासाठी कारण की ते तिकीटसुद्धा कमी लागते, त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही याचा प्रवास करा तर तिकीट व्यवस्थित काढा आणि सोबत म्हणजे व्यवस्थित ठेवासुद्धा ते तिकीट. तर आता मी सांगितल्याप्रमाणे अगदी थोडासा कमी जास्त कमी जास्त पाऊस तर सुरू होता आणि आम्ही
जुहू चौपाटी चाललो ना, चौपाटी जे की फेमस Mumbai चा आहे जुहू चौपाटी. आता तिथं जातात इकडे तेवढे आहे. पूर्ण बस खाली आहे. आम्हीच आहे. Mumbai ची ट्रॅफिक. आमची बस जवळपास 5 मिनिटापासून थांबून आहे, 10 मिनिटापासून. वन वे रोड आहे, रोड आहे वन वे. फुल AC bus.
तर आम्ही ॲटोसुद्धा यासाठी सुद्धा करत नव्हतो, कारण की ॲटो केला की दोन दोन जणांना जावं लागत होतं, पण कुठे कुठे करावे लागला. आणि बसमध्ये ट्रेनमध्ये कसं होतं, सगळेजण एकत्र जाऊ शकत होते. तर रविभाऊ सगळं मॅनेज करत होता बरोबर. आणि Mumbai ची जी ट्रॅफिक होती ती खूप भयंकर, म्हणजे सांगितल्याप्रमाणे खूप भयंकर, म्हणजे लोकलमध्ये जेवढी गर्दी असते तेवढीच फक्त बसमध्ये आम्हाला गर्दी दिसली नाही, कारण बसमध्ये मला वाटतं चढणारी लोकं फारशी कमी होती. तर बसमध्ये खूप आम्ही दोन तीनदा जेव्हा जेव्हा बसमध्ये बसलेलो तेव्हा तेव्हा फक्त आम्हीच होतो, म्हणजे आम्ही जेवढे आहेत तेवढेच होतो, बसमध्ये अशी खूपशी लोकं नव्हते. एकतर तिथे जास्त करून कारांची गर्दी होती, जी की स्वतःच आपण चालत होते आणि स्वतःच जात होते असे. आणि दुसरं म्हणजे तिथे लोकलमध्ये खूप गर्दी, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त Mumbai शायद लोकलचा प्रवास करत असेल. आणि त्यानंतर पायी प्रवास करणाऱ्यांची शायद संख्या कमी नव्हती, कारण जिथे तिथे जावं तिथे गर्दीच गर्दी, म्हणजे कुठंच असं नव्हतं की इथे गर्दी दिसणार नाही, सगळीकडे A to Z गर्दी होती. आणि थोडं पाऊस असल्यामुळे यांनी आपल्या दुकानावर जे रस्त्याचे दुकानं असतात स्ट्रीट दुकानं, तर त्यांनी थोडेसे असे पत्रे वगैरे टाकलेले आहेत प्लास्टिकचे, जेणेकरून तिथे पाऊस वगैरे लागणार नाही. आणि इथे जेवढे छोटे छोटे दुकान होते तेवढेच मात्र मोठे मोठ्या बिल्डिंग्स होत्या, ज्या की पाहतच राहणार. इथे आम्ही जिथे टॅक्सीमध्ये बसलो त्या भाऊनी सांगितलं होतं की इथे जवळपास 85 मजली काहीतरी लास्ट बिल्डिंग आहे, जिची म्हणजे 85 मजली आहे जी. तर आम्हाला काय त्यांनी आम्हाला दाखवलीसुद्धा, पण आता एवढ्या आपण काही मोजू तर शकलो नाही, पण खरंच खूप मोठे मोठ्या बिल्डिंगा आहेत तिथे. आणि सोबत तो समुद्रकिनारा, जिथे जेवढ्या जेवढ्या वरती जाल तेवढा तेवढा तुम्हाला समुद्रकिनारा मस्त दिसेल. आणि 7 बेटांमध्ये वसलेली Mumbai असल्यामुळेच चारही बाजूने तुम्हाला समुद्रकिनारा तर दिसेलच दिसेल. आणि आता मग त्यानंतर आम्ही थोडंसं आम्हाला सायंकाळ झालेली होती, कारण आम्ही प्रवास वगैरे करून मग आलेलो होतो. तर इथे काही काही म्हणजे इतके सुंदर सुंदर दुकान्स वगैरे मॉल्स वगैरे होते की ते बाहेरून अतिशय सुंदर दिसत होते, तेवढेच ते आतूनसुद्धा.
मस्त वाटत होते ते. आणि तुम्ही कशाने प्रवास करा, खरंच तुम्हाला Mumbai आवडेलच. पण आपण जर आपल्याला सुखात राहायची सवय झाली असेल, म्हणजे असं म्हणत नाही Mumbai ची लाईफ दुखातली आहे, बिलकुल नाही. तिथेसुद्धा म्हणजे असं की आपण जर म्हणजे आता आम्ही इकडे राहतो जिथे नागपूर, चंद्रपूर अशा ठिकाणी, तर इथे विदर्भामध्ये म्हणजे Mumbai सुद्धा विदर्भातलीच आहे, पण Mumbai ची लाईफ खूप फास्ट आहे. आणि आम्ही जिथे राहतो तिथे कसं खूप स्लो लाईफ आहे. स्लो नाही म्हणू शकत, पण म्हणजे व्यवस्थित लाईफ आहे असं आम्हाला तरी वाटतं. कारण त्या लाईफमध्ये आम्हाला नाही वाटत आम्ही खूप तिथे जगू शकू असं वाटत नाही, कारण एवढं फास्टली तर आपलं होणार नाही. आम्हाला सवय झालेली आहे अगदी 7-8 वाजता आपल्या कामाला सुरुवात करायची, 12-1पर्यंत कामं झाली की थोडा आराम करायचा. त्याच्यानंतर तिथे लोकांना आराम असतो की नाही माहीत नाही, त्यांच्यासाठी आराम हराम आहे असं वाटतं मला. ते अगदी कामातच दिसतात, कामातच दिसतात. त्यांची जी फास्ट चालणं, उतरणं, चढणं असं इतकं फास्ट असतं ते लोकल पाहूनच. आणि त्या लोकांची जाण्या येण्याची इतकी म्हणजे त्यांना बिलकुल वेळ नसते एकमेकांना बोलायची, जे की मी डोळ्यांनी बघितलेलं आहे. लोकं सांगतात ते वेगळी गोष्ट आहे, पण आपण जेव्हा स्वतः बघतो तेव्हा कळतं. तर तिथे एवढी फास्ट आहे की त्यांना काही विचारलं तर Mumbai ची लोकं तशी खूप म्हणजे अशी म्हणत नाही, खूप चांगली आहेत. कारण आम्ही ज्यांना ज्यांना विचारलं ते थांबून आम्हाला सांगायचीसुद्धा की इथे असं जायचं, तिथे तसं जायचं सांगत होते. बऱ्यापैकी टॅक्सीजवाले वगैरे खूप छान होते आणि सोबत आम्हाला जी मिळाली लोकंसुद्धा छान होती. आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलेली तीसुद्धा छान होती. पण मात्र एक आहे की म्हणजे कोणी असं स्वतःहून सांगत नाही की काय पाहिजे तुम्हाला, काय नाही. जसं आमच्याकडे कोणी आलं तर आम्ही त्यांना स्वतःहून विचारतो की इथं की तुम्हाला काय पाहिजे किंवा कशाला थांबवणार तुम्ही वगैरे. पण तिथे इतकी फास्ट लाईफ आहे, ते तरी काय करतील काय, त्यांनाच स्वतःलाच वेळ नाही बिचाऱ्यांना जेवायला का किंवा कशाला. ते हातामध्ये वडापाव घेतात आणि जे लोकलच्या दिशेने धावतात आणि धावत धावतच आपला प्रवास करतात.